पलंग बावडीची महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे दुरावस्था, टंचाईत पाणी असूनही मिळेना. शहरातील इंदिरानगर भागातील पलंग बावडीची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या बावडीत आजही जणू काही पावसाळ्यात इंदिरानगरमधील पलंग बारवाची अवस्था महापालिकेमुळे खराब. जालना शहरात 8 ते 10 दिवसांनी नागरिकांना पाणीपुरवठा होतो, पण काही भागात पाणी टंचाई तीव्र आहे. आज दिनांक 12 रोजी शनिवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार शहरातील इंदिरानगर भागात पाणी असूनही पाण्याच्या नियोजनाचा फटका नागरिकांना बसत आहे. इंदिरानगर भागासह शहरात एकूण 15 महत्त्वाच्या बारव आहेत, पण गेल्या 12 वर्षापासून या बारवाची स्वच्छता महापालिकेनं केलेली नाही, त्यातील गाळ देखील काढला नाही. त्यामुळे या भागात बारव असलेल्या भागात प्रचंड पाणी उपलब्ध असूनही नागरिकांना पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. इंदिरा नगर भागात पलंग बारवासारखा पुरातन बारव आहे, त्यात पाणीसाठा देखील चांगला आहे, पण महानगरपालिका या बारवांच्या देखरेखीकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे बारवात प्रचंड कचरा येऊन साचलाय. परिणामी नागरिक पाणी टंचाई असूनही यातून पाणी भरायला तयार नाही. शहरात अशा बारवांची संख्या 15 पेक्षा अधिक आहे. अनेक बारवांमध्ये पाणी देखील मुबलक आहे, पण इथं नियोजनाअभावी पाणी टंचाईला नागरिकांना सामोरं जावं लागतंय. इंदिरानगर भागात असलेल्या बारवातून आज घडीला संपूर्ण इंदिरानगर पाणी भरेल इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. मात्र त्याची स्वच्छता होत नसल्यानं कुणीही या बारवात पाणी भरण्यासाठी येत नाही. महापालिकेकडे या बारवाच्या स्वच्छतेची मागणी या भागातील नागरिकांनी केली, वारंवार केली, पण महानगरपालिका लक्ष द्यायला तयार नाही. यामुळे जालना शहरात महापालिकेच्या नियोजनाअभावी नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय.
आज आपण शहराचा विचार केला तर आमच्या भाग्यनगर आणि इंदिरानगर परिसरामध्ये ही जी आपण पाहू शकता पलंग बावडी आहे. खरं तर नावही किती सुंदर आहे, पलंग बावडी. अगदी पलंगासारखी असणारी ही बावडी, सगळीकडून आत जाण्यासाठी पायऱ्या. परंतु या बारवाचा जर विचार केला, खरं तर हे पाण्याचे पुरातन स्रोत आहेत. जे बारव ही बावडी इंदिरानगर वासियांची तहान भागवण्याचं काम, सांडपाण्याची व्यवस्था खऱ्या अर्थानं लागणारं जे पाणी आहे ते भागवण्याचं काम ही बारव करते. परंतु या बारवाकडे जर पाहिलं तर अत्यंत घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पाहायला मिळतं. आम्ही महानगरपालिकेला अनेक वेळेस सांगितलं की याची स्वच्छता झाली पाहिजे, परंतु कुणाचंही या ठिकाणी लक्ष नाही. खरं तर या ठिकाणी चारही बाजूनं संरक्षक अशा प्रकारचं एकतर तारेचं कुंपण असावं किंवा भिंत असावी, परंतु तसंही काही इथं कोणी करताना दिसलं नाही. मागे एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू त्या ठिकाणी झाला, तरी सुद्धा प्रशासनाला जाग आली नाही. माझं या आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढीच विनंती या ठिकाणी मी प्रशासनाला, महानगरपालिकेला करेल की जर आपण या बारवाची स्वच्छता केली तर निश्चितच या बारवातलं पाणी लोकांना वापरण्यासाठी चांगल्या प्रकारे ते भेटेल आणि अनेकांना या बारवाचा फायदा होईल. म्हणून प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं एवढीच नम्र विनंती. खरं तर पाणी हे वापरण्यासाठी इंदिरानगरवासीय या पाण्याचा वापर करत असतात. कपडे धुण्यासाठी असेल, भांडे घासण्यासाठी असेल, या पाण्याचा वापर जास्तीत जास्त करून ते करत असतात.
काय नाव आपलं?
मी प्राध्यापक राजेंद्र भोसले.
मी इंदिरानगरचा रहिवासी असून मी बऱ्याच वर्षानं आपल्या पलंग बावडीचं पाणी वापरत होतो, पण आता दुर्दैवानं असं झालं की ह्या पाण्याचा वापर सर्वांचा कमी झाला असल्यामुळे लोक पाणी घेत नाही आता. कशामुळं? तर याच्यामध्ये गाळ खूप जमा झाला, गाळ जमा झाला. महानगरपालिका येत नाही, बघत नाही, काही नाही. महानगरपालिकाने येऊन बघावं दर्शक, याच्यातला गाळ स्वच्छ करावं, ही आमची मागणी आहे. तसं आता भोसले सर म्हणले की आम्ही तक्रार दिली, बरेचदा तक्रार दिली तिथं नगरपालिकेमध्ये, पण कोणी येऊन बघत नाही इथं. घाणीमुळे पाणी वापरता येत नाही. घाणी त्या पाण्याचं तुम्ही जर पाणी जर हातात घेऊन बघितलं तर घाण वास येतो तिचा. आता तसं जर बघायला गेलं तर मस्जिदीमध्ये पण लोक हातपाय धुवायला पाणी वापरत होते ते, पण आता ते पाणी घाण असल्यामुळे ते पण वापरणं बंद झालं लोकांचं. आता देवाच्या मंदिरामध्ये महादेवाला पण ते पाणी वाहतात, पण आता ते पाणी घाण असल्यामुळे पण ते वापरत नाही त्याचा काही, आता घाण झालं ते पाणी.
काय मागणी काय तुमची आता सध्या?
महानगरपालिकांनी दर्शक लक्ष द्यावं, इकडे येऊन साफसफाई करून घ्यावं त्याच्यातली, ही आमची मागणी आहे.
काय नाव आपलं?
विशाल भागडी.